मॉर्निंग मित्रांनो. हाय. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत आजच्या या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हाय, आज आहे रविवार. आज रविवार आहे. आज रविवार दिवशी असते मला सुट्टी आणि मी करतो घरी आराम. आता मुलांबरोबर पूर्ण दिवस धमाल मस्ती आणि पूर्ण दिवस काढतो. उशिराच उठलो, कारण की संडेच्या दिवशी मी उशिराच उठत असतो. हां, आणि कारण 8 दिवस सकाळी 7 वाजता कामाला जाऊन रिक्षावर जाऊन, तर संडेच्या दिवशी आहे ना थोडी 1-2 घंटे झोप जास्तच घेतो. हेवा खिडकीत हां हे बघू शकता. आता मी सकाळ आता 9:30 वाजलेले आहेत. मी 9 वाजता उठलो होतो. तर मित्रांनो, ही आपली आपली गाडी आपण पुसणार आहे, धुणार आहे. तर यामध्ये मला मदत करते माझ्या दोन मुली, मदत करणार आहे. भाविका,
गाडीला
हां हे बघ, ही देऊ, ही पण मला मदत करते. धुई लवकर, कमी टाक. हां, तर आता आपली राणी वाद झाली. चला आता आपण घरी. चल चल लवकर ये ना. नाही ते चाल मग, मी एकटाच चाललो, मग मी येणार नाही. ही पोरगी अशी ही पण अभ्यास करायसाठी रडते की काय? हां, काय अभ्यास का नाही करत? हां हां हाय हाय का हाय. मित्रांनो, पावसाळ्यामुळे आहे ना पाणी पाणी खूप गढूळ येते, त्यासाठी आम्ही चाललो आता आरो आणायला.
आणायला चाललो, त्याच्यात आम्ही आता रिक्षात तुम्ही रिक्षा बघत जा
हां हां, चला चला बाय, आम्ही आता आरो चाललो. आरोच्या दुकानात गेल्यावर तुम्हाला दाखवतो. बघ असा कळला हे आमचे हे ना. अरे हे बघ, हिच्याजवळ उभी राहा, उभी राहा, काढतो आपण. हाय कर.
हा.
काय हां हे बघ. तर मित्रांनो, आम्ही आरोच्या दुकानातून आलो आहे. आता आम्ही आरो विकत घेतला. आता तो संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत काहीतरी येणार बोलतोय आरो लावायला. तर बघू त्यानंतर. आता मला आणखी संध्याकाळी कुठं मंदिरात पण जायचं होतं, तिकडे बागेश्वर धाम बालाजी. तर मानकोलीला बागेश्वर धाम बालाजी हे तर असं इथे धीरेंद्र शास्त्री महाराज येणार होते, तर त्यांचे पण दर्शनासाठी जायचं होतं. पण तेवढ्यात तो आरोवाला बोलला की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येतो आहे. तर आता बघू तो आरोवाला संध्याकाळी किती वाजेपर्यंत घरी येतो आणि किती वाजेपर्यंत नाही. तो आल्यानंतर मग आम्ही नवीन बागेश्वर धामला. तर का भावी सांग, तू का नाही केलं आहे? हां, दुकानामध्ये फोटो का नाही काढलाय सांग लवकर. हां, का लाजत होती? होय, हे लाजती. हा हां, हेच का घरामध्ये हे करतोय वागिंग सारखी. हा अशी आमची पोरगी आहे. हां, तर काय घेतलं भावी, काय पाठीमागे काय घेतलं दाखव, दाखव ते, ते काय आणलं आहे. हां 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 मित्रांनो, आज संडे आहे, तर संडे असल्या कारणानं आज चिकन बनवणार आहे. काहीतरी नॉनव्हेज बनवायचं आहे, त्यासाठी आम्ही काय खोबरं गिबरं घेतलं आहे काढून. हां, चला ठेवू मग आता. हाय कर, बाय. पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर फायनली मित्रांनो आपल्या घरी आरो आला आहे. हा लागला आहे आता आरो. हां, बसवलेला आहे आता आरो बसवलेला आहे. सध्या आता तर पाणी तर काही वापरण्यामध्ये, पाणी काही पिण्यामध्ये काही वापरण्यात यूज केलं नाही अजून. तर जेव्हा आता थोड्या वेळानं याच्यातलं तो मेकॅनिक बोललेला की यामध्ये पुरं पाणी भरायचं आणि पाणी भरल्यानंतर पूर्ण खाली करायचं, खाली केल्यानंतर मग याच्यात पाणी यूजसाठी करायचं. पण आता कसं आहे, पाणी आता सध्या ताजं पाणी तर आहे नाही, टाकीमधलं पाणी आहे, तर ते पाणी आता आम्ही प्यायला वापरणार नाही आहे. तर आता उद्या सकाळी जे पाणी येणार आहे, ताजं ताजं पाणी येणार आहे, ते यामध्ये भरून आम्ही फिल्टर करणार आहे. तर बघू आता आरोची टेस्ट कशी लागते काय नाही. हां, कारण की आमच्या इथे ना खूप गढूळ पाणी येत होतं म्हणून हे आम्ही हे लावलं. पण हे आरो लावलं, या आरोमुळे ना मला आणि माझ्या बायकोला, माझ्या मुलींना खूप आनंद झाला आहे. हां, तर मित्रांनो असेच आमचे घरातले छोटे छोटे किस्से आणि छोटे छोटे हे काय आहे ते गरिबांचे, हे तुम्हाला हे आम्ही दाखवत राहणार आहे. तर ताजं ताजं फिल्टर केलं आहे. आता बघतो हे आपलं साधं पाणी आणि आरोचं पाणी कसं लागतंय ते बघू आता, कारण की 5-6 हजार रुपये गेले आहेत, तर आता पैसे गेले तर बघू आता याचं पाणी कसं फिल्टरमध्ये कसं लागतंय कसं नाही. आरोच्या पाण्याची आणि घरच्या पाण्याची चव सारखीच आहे, पण काय करणार की ते पाणी आहे ना, पाणी पावसाळ्यामुळे गढूळ येत होतं, गढूळ येत होतं म्हणून ते आरो लावण्यात आला आहे. तर पाहिजे तर सेम चव दोन्ही पाण्याची सारखीच आहे, घरातल्या पाण्याची, नळाची आणि आरोच्या पाण्याची. हां, तर तुम्ही कंटिन्यू असे सतत ब्लॉग बघत राहा आणि असं सपोर्ट करत राहा. आणि प्लीज नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.